रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मराठी सेवा सुरू आहे, तर कसं पाहता आपण?
मीरा-भाईंदर हा सर्व जाती धर्मांचं शहर आहे. आगरी कोलींचं शहर म्हणून ओळखला जातो. मराठी माणसावरही अभिमान आहे, महाराष्ट्रावरही अभिमान आहे आणि मराठी भाषावरही अभिमान आहे. परंतु काही लोक आपला स्वार्थासाठी एका दुकानात घुसतात, सात सात लोक, आणि एकाला मारहाण करतात, त्याचा आम्ही निषेध करतो. मार खाणारा व्यक्ती हा कोणी असू द्या, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, मारण्याचा अधिकार कोणालाही नाही. आणि ज्या पद्धतीने त्याने जाऊन ते मारलं, ते कधीही मीरा-भाईंदर खपवून घेणार नाही. त्याचा आम्ही निषेध करतो. आणि एखादा व्यक्तीकडनं चुकत असेल तर कुठलाही समाज, त्याची पोलीस तक्रार करता येईल तुम्हाला, कोर्टात जाता येईल, सरकारकडे तक्रार करता येईल, पण आपण स्वतःहून मारहाण करणं ह्याला कधीही खपवून घेणार नाही, ह्याला आम्ही निषेध करतो.
वारंवार अशा प्रकारची घटना घडत आहे, कसं?
बघा, म्हणून ह्या वारंवार, म्हणून आज सगळे मीरा भाईंदरचे व्यापारी एकत्र आले आणि अशाच प्रकारे ते परत घडलं तर पूर्ण शहर एकत्र येईल. आणि अननेसेसरी त्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचं प्रश्न निर्माण करू नये कुठल्याही जाती भाषा करून. मीरा-भाईंदर हा सुखी आणि समृद्ध शहर आहे. सर्व जाती धर्मांची लोकं एकत्र राहून तिकडे काम करतात. आज मीरा-भाईंदर प्रगतिशील झाला, त्यामध्ये मराठी माणसांचं आणि इतरचं सुद्धा त्यामध्ये सोबत मोठं योगदान आहे. आणि अशा प्रकारचं हे घडीघडी असं लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम झाला तर मीरा-भाईंदर हा मागे जातील. म्हणून अशा प्रकारचा कोणीही अशा प्रकारची घटना परत घडू नये आणि अशी दादागिरी करू नये.
सर, शेवटचे प्रश्न आहे, दोन भाव एकत्र येत आहे, कसं पाहता आपण?
मला काय बघायची जरा गरज, दोननी एकत्र या, चारनी एकत्र या, तो माझा विषय नाही आहे. ते कधी यायचं, काय यायचं आणि मला विचारून ते येणार नाही, मला विचारून ते सोडणार नाही. पण ते घडलं, ते दोन्ही भाऊ एकत्र असू द्या का चारही भाऊ एकत्र असू द्या, अशा गोष्टीला निषेधच केला जाईल. धन्यवाद.